आज सगळी लोक ही राहायला आली ना, राहायला चालेत.
राहायला आले की दोन फॅमिली आले.
गेल्या वर्षी आलेली तीच दिसते अहो, ही तर बाई तीच वाटते मला, है ना, तीच आहे.
जवळून बघितलं पाहिजे. <laughs>
हे बघा आमच्या इथं ना मेंढरवाल्याला त्यांचा घोडा आहे ते, ह्याला घोडंच म्हणतात का हो, काय काय माहिती, घोडा वेगळा असतो, वेगळंच आहे काहीतरी.
खेचर.
खेचर ती जम्मू काश्मीरला वैष्णो माताला आपण जातो ना, हे असलं असतं ना, हे असलं असतं ना वजी उचलायचं, तिथंच बघितले असलं जास्त.
हम्म. हम्म.
खेचर. आता गेलं ना वैष्णो माताला तर आता कशा बसून जायचं, <laughs> घोडा घोडा घोड्यावरती नाही, आता ही झाली अहो त्याच्यावरती जायचं, ते काय गाडी ट्रेनसारखं झाले वरती, ते केलं त्यांनी.
घोड्यावरती बसून जायचं. हम्म.
हे बघा ताई आहेत ना, ताई हे गेल्या टायमाचीच आहे ताई, कडाकण धपाटीला दळायला समगीर ताईंच्याकडे आलेले.
होय का?
हां तीच आहे, ओळखली.
दसऱ्याचं घेतात का मग?
हां त्यांना माहीत आहे आपल्या इथलं ना.
हम्म.
भरपूर मेंढरं आलेत आमच्या इथं. आता ह्यांचा मुक्काम किती दिवस आहे काय माहिती नाही, बघू शकताय ना. समोर आमची बिल्डिंग आहे, <laughs> आम्हाला रोज दर्शन आहे. ह्यांना ॲक्च्युली ना जरा ह्या साईडला द्यावा सांगायला पाहिजे.
इथं राहिलं म्हणून काय होतंय? आणि रस्त्यावर नकोच बसायला.
हां बघा ना,
किती गाड्यामुळे खराब होते पार्किंग.
नाही नाही त्यांना सांगायचं आमच्या गाड्या खराब होतात रस्त्यावरती हे करू नका, नाही का. हे आलं.
गाड्या भरून सगळ्या पार्किंग मध्ये येत आहेत.
किती मेंढरं आहेत हो.
दोघांचे आहेत ना.
हे आमच्या इथं मेंढरं आलेले आहेत. संध्याकाळी किती वाजले, 6:30 वाजले असतील ना, 6:30चा टाईम आहे, त्यामुळे व्हिडिओ काही छान येत नाही आहे, है ना.
हम्म.
वा किती छान आहे बघा हे.
खाल्ले शमीपत्र.
त्यांना खायला काय आहे का, शमीपत्र झाड आहे आमच्या इथं, त्यांना शेळींना आहे खायला, मेंढरांना. किती मोठी मोठी मेंढरं आहेत हे, व्हाईट व्हाईट छान आहेत. हे पिल्लू बघितलं का, हे पिल्लू, हे तू मला मारा येते तो, <laughs> दूध प्यायचंय तुला. अहो ताई
चला बस कशाला करते.
थांबा, ते येतात, मारल त्यातलं एखादं मार्क असेल तर. जरा आहे ना त्यांना जरा साईड आतमध्ये घालावं, रस्त्यावर नको है ना, गाड्या वगैरे येत आहेत. तर बाय बाय ताई, भीती वाटते हो. चला तिथं स्टॉप घेऊया आपण.